Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
टाका डायरेक्ट मर्डर. या सोमनाथ कांबळेचा दूत म्हणून सांगतो मी, सांगतो त्याचा मर्डर टाका. आज ह्या मातंग समाजाची शपथ घेऊन सांगतो, जेवढा पण पैसा लागेल ना त्या माणसाला बाहेर काढायचं काम कसून सगळं करेल. ह्या लहुजी शक्ती सेनेला शपथ घेऊन सांगतो, डायरेक्ट मर्डर टाका मर्डर त्या गांडूचा, त्याला सुट्टी देऊ नका. पोलीस प्रशासन आपल्याला न्याय देत नाही ना, तर न्याय कसा घ्यायचा आहे आपण ठरवू. आपल्या तेवढा दम आहे. मांगाच्या अवलाद्या, लहुजी वस्तादच्या अवलाद्या, सोमनाथ भाऊ कांबळे साहेबाच्या अवलाद्या, आपण न्याय कसा द्यायचा ना.
कुटुंबावरती, तरुणावरती, आई वडिलांवरती अमानुषपणे रात्रीच्या वेळेस हल्ला झाला, मारहाण झाली. त्यावेळेस पोलीस स्टेशनला हे कुटुंब तक्रार देण्यासाठी आले.
क्रांतिकारी जय लहुजी. भावानो, आतापर्यंत बघत आलात, 10/6/2025 रोजी आपल्या मातंग समाजाच्या महिलेवर अन्याय झालेला आहे. आज ह्या गोष्टीला 20 दिवस झालेले आहेत. अद्याप आताहीपर्यंत ही आरोपी अटक झालेला नाही. 20 दिवस झाला आम्ही शिवाजी भाऊ असतील, सुधीर भाऊ असतील, संघटनेचे कार्यकर्ते असतील, आम्ही कंटिन्यू पोलीस स्टेशनला जात आहोत. काय झालं, आरोपी अटक का नाही? तर आम्हाला सांगते की डीवायएसपी ऑफिसकडे तपास आहे. डीवायएसपी ऑफिसने जर आम्हाला सांगितलं तर आम्ही लगेच 10 मिनिटात त्यांना धरू. तो आरोपी अजूनही धरलेला, डीवायएसपी ऑफिसचा काय ह्यांना फोन आलेला नाही. आणि आरोपी का ह्याच्यात फिरतात, इतकं फिरतात, एसपी ऑफिस फिरतात, डीवायएसपी ऑफिस फिरतात, नळदुर्ग इतकं पोलीस स्टेशन पर्यंत फिरतात भाऊ. आतापर्यंत आरोपी अटक झाला नाही आणि आपल्यावरती खोटे गुन्हे हे लादून आपल्या आरोपीला तात्काळ अटक करतात भाऊ. आपला आरोपी एका केसमध्ये गुन्हेगार होता. मी स्वतः पोलीस प्रशासनाला मदत करून मी आपली स्वतः आरोपी धरून दिलेला भाऊ. दोन आरोपी मी धरून दिलेला आहे. तरी सुद्धा पोलीस प्रशासन आपल्या, हॅलो, पोलीस प्रशासन आपल्यासमोर दूर व्यवहार करतो. पोलिसाचं लक्ष सध्या त्या बांडगुळाकडे आहे. त्यांना त्यांना कुठं मदत करण्याचा प्रयत्न चालू आहे भाऊ त्यांचा. आज जेलमध्ये आपला मुलगा असताना निका ऑर्डर झाली म्हणून कळाल्या कळाल्या आपल्या आरोपीला लगेच ताब्यात घेतले भाऊ. दुसऱ्या गुन्ह्यामध्ये तो सूरज पताटे, सतीश बनसोडे ह्यांच्या केसमध्ये खोट्या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेतले. आपल्या आरोपीला जेलमध्ये जाऊन ताब्यात घेतले भाऊ. ही किती अन्याय पोलीस प्रशासनाचा बघा तुम्ही. यादव साहेब, तुम्हाला सांगतो मी, ही जे आमच्या मातंग समाजावर तुम्ही अन्याय जाणून बुजून करताय, ह्याची चिंगारी लय मोठी घालणार आहे. आता इथंच नव्हा, एसपी ऑफिस असेल, डीवायएसपी ऑफिस सोडा, आम्ही गृहमंत्र्यापर्यंत जाऊ, देवेंद्र फडणवीस पर्यंत जाऊन बसू. आमचे पण लोक आहेत.
खोटा गुन्हा तुम्ही दाखल केला. आमच्या पोरांना तुमच्या घरात जाऊन तुमच्या बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र घेतलं, 40,000 रुपये घेतले, तेव्हा तुम्ही का गोट्या खेळतो का? पोलीस स्टेशनला नंतरच्या 3 PI होते, आता पोलीस होते, ह्यांच्या समोर तू काय म्हणला, त्याला 2 मिनिट बाहेर काढा, ह्याचा मुंडकं उडवतो. तू मुंडका पोलिसाला भेलणार गांडो, मुंडकं उडवतो पोलीस स्टेशन मध्ये म्हणतो ऑन कॅमेरा समोर. तू आमच्या माता समाजाच्या माणसाला मंगळसूत्र तोलत असताना 40,000 रुपये घेत असताना तू काय करतात? हे जाणून बुजून साहेब आमच्या समाजावरती अन्याय आहे आणि ह्या लोकांना यादव साहेब पडदा घालत आहे. या यादव साहेबाला तात्काळ यांची निलंबित करण्यात यावी, नाहीतर उस्मानाबाद ऑफिस जाऊन सकाळी या लहुजी शक्ती सेनेला घेऊन बसणार आहे. जोपर्यंत आमच्या महिला मातंग समाजावर अन्याय झालेला आहे, जोपर्यंत आमच्या मातंग समाजाच्या अन्यायाच्या आरोपीला अटक करत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही साहेब. असली 100 गुन्हे आमच्यावर दाखल होऊ द्या, आम्ही थांबणार नाही. सोमनाथ भाऊन सांगितलेलं आहे, जो कोणी अन्याय करेल ना त्या गांडूचा हात पडते का त्याचा डायरेक्ट मर्डर टाका, डायरेक्ट मर्डर. सोमनाथ कांबळेचा दूत म्हणून सांगतो मी, सांगतो तिचा मर्डर टाका. आज ह्या मातंग समाजाची शपथ घेऊन सांगतो, जेवढा पण पैसा लागेल ना त्या माणसाला बाहेर काढायचं काम कचरू सगळं करेल. ह्या लहुजी शक्ती सेनेला शपथ घेऊन सांगतो, डायरेक्ट मर्डर टाका, मर्डर त्या गांडूचा, त्याला सुट्टी देऊ नका. पोलीस प्रशासन आपला न्याय देत नाही ना तर न्याय कसा घ्यायचा आहे आपण ठरवू. आपल्या तेवढा दम आहे. मांगाच्या अवलाद्या, लहुजी वस्तादच्या अवलाद्या, सोमनाथ भाऊ कांबळे साहेबाच्या अवलाद्या, आपण न्याय कसा द्यायचा ना हे आपल्यापाशी आहे, द्यायचं नाही. मी तुमच्या पाठीमागे आहे मातंग समाजानो. महिलाला माझी विनंती आहे, जिथं कुठं अन्याय होत असेल ना त्या गांडोचा तिथंच मर्डर टाका. घरापासून पोलीस जेलपासून सोडून आणायचा खर्च कचरू सगळं करेल. एवढाच बोलले तर थांबतो भाऊ, अजून बऱ्याच मान्यवर बोलणार आहे ते, तिथं थांबतो. जय लहुजी, जय सोमनाथ भाऊ.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी एकच विनंती आहे की सर्वांनी यायचं आहे. 2च मिनिटामध्ये रस्ता रोकोला सुरुवात होणार आहे. कचरूभाऊ सगट यांचं आत्ताच आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे की लवकरात लवकर लहुजी चौक इतकं रस्त्यावरती यायचं आहे. या ठिकाणी अवघ्या 4 ते 5 मिनिटांमध्ये कार्यक्रमाला सुरुवात होईल. आजूबाजूच्या सर्वांना विनंती आहे की त्यांनी सर्वांनी रस्त्यावरती उतरायचं आहे.
आंदोलन कसे करायचे सर्व आम्हाला माहित आहे. लहुजी शक्ती सेना या राज्यामध्ये तुम्ही फेसबुक आणि व्हॉट्सअपवरती तुम्ही बघा, युट्यूबवरती बघा, लहुजी शक्ती सेनेचं आंदोलन कुठल्या प्रकारे चालत असतं तुम्हाला माहिती का? त्या स्टँडमध्ये उतरण्याचं काम तुम्ही आम्हाला करून द्या. सगळ्यांना सांगतो, आमचा सोमनाथ भाऊ कांबळे बाप गेला, परंतु जात असताना हजारो सोमनाथ या ठिकाणी तयार करून गेला, ते सुद्धा तयार करून करावं लागेल. कारण सोमनाथ भाऊच्या विचार चालणारे आम्ही लोक आहोत. त्या ठिकाणी कुठल्याही कार्य असताना आम्ही गावावर न लावता, तुमच्या भावना न दुखवता आम्ही पोलीस प्रशासनाच्या अधीन आहोत. प्रथमतः आम्ही DYSP साहेबांना या ठिकाणी रस्त्यावर घेतो पत्र दिलं, नंतर SP साहेबांना पत्र दिलं, तुमच्या नांदूर पोलीस स्टेशनला यादव साहेबांना पत्र दिलं. सर्वांच्या साक्षीनं, सर्वांच्या अधीन करत असताना जर आमच्या मागण्या यश मिळत नसेल तर साहेब, आम्ही तुम्हाला भरोसे.
आणि या लहुजी शक्ती सेनेचा श्वास महाराष्ट्राचा झालेला सोमनाथ कांबळे साहेब यांना विनम्र असं अभिवादन करतो. या एकटा यादीमध्ये लहुजी साठेंचा, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, सोमनाथ भाऊ कांबळे साहेबांचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.